नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात ALL-ROUNDER By NIKHIL BADAL. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनल बघत राहा. धन्यवाद. मित्रांनो, मागील 2-3 दिवसांपूर्वी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये असं सांगितलं की नरेंद्र मोदींनी स्वतः सांगितलेलं आहे की मी किंवा भाजपचे कुठलेही नेते वयाच्या 75 नंतर कार्यशील राहणार नाहीत, राजकारणातून ते स्वेच्छेने निवृत्ती घेतील. त्यामुळे मोदी ज्यावेळेस पंतप्रधान होतील त्यानंतर काही दिवसातच ते 75 वर्ष पूर्ण करतील आणि मोदींनी ज्याप्रमाणे स्वतः सांगितलेलं आहे की 75 वर्षानंतर भाजपचा कुठलाही नेता सक्रिय राजकारणात राहणार नाही, त्या अनुषंगाने मोदी स्वतः राजीनामा देतील. त्यानंतर भाजपकडे पंतप्रधान पदासाठी चेहरा नाही. भाजपने आधी ही गोष्ट जाहीर करावी की मोदीनंतर पंतप्रधान कोण, काय कारण की निवडणुकीनंतर काही दिवसातच मोदींना 75 वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यामुळे भाजपने मोदींच्या बाबतीत आपला स्टँड डिक्लेअर करावा असं अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं. तसेच त्यांनी अजून एक मुद्दा उपस्थित केला की लोकसभेच्या निवडणुकीनंतर काही महिन्यांमध्येच योगी आदित्यनाथ यांना पदावरून दूर केलं जाईल. मोदींची 75 नंतर निवृत्ती आणि योगी आदित्यनाथ यांना पदावरून दूर केलं जाईल, हे दोन महत्त्वाच्या मुद्द्यांसाठी अरविंद केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यासंबंधी भाजपला प्रश्न विचारले. यानंतर भाजपकडून उत्तर देण्यात आले की नरेंद्र मोदी हे देशातील करोडो भारतीयांची इच्छा आहे की ते पंतप्रधानपदी कायम राहावे, तसेच भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कोटी कार्यकर्त्यांची इच्छा आहे नरेंद्र मोदींनीच देशाचं भाजपचं नेतृत्व करावं आणि तेच पंतप्रधानपदी कायम राहावेत. म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा स्वतः नरेंद्र मोदी हे 75 नंतर सुद्धा पंतप्रधानपद सोडणार नाही, तेच पदावर राहतील. भाजपाने ज्यावेळेस जाहीर केलं की असं असं मोदी पद पंतप्रधानपद सोडणार नाही, तेच कायम राहतील, तेच आमच्या देशाचे नेते राहतील, तर लगेच अरविंद केजरीवालने परत एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात असं म्हणतायत की बघा, यांनी फक्त मोदींबद्दल उत्तर दिलं, आदित्य योगी यांच्याबद्दल उत्तर दिलं नाही. योगी आदित्यनाथांबद्दल भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते चूप आहेत, याचा अर्थ त्यांची खरोखर उचलबांगडी होणार आहे. अहो केजरीवाल साहेब, तुम्ही तुमच्याबद्दल बोला ना. 50 वर्षे जेलमध्ये, 50 दिवस तुम्ही जेलमध्ये होते, साधं तुम्हाला दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर नवीन चेहरा देता आला नाही. ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली की दिल्लीचं मुख्यमंत्रीपद अरविंद केजरीवाल यांना सोडावं लागेल, त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या पत्नीला समोर आणलं. अचानक 2 दिवसात अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी आल्या आणि दिल्लीच्या सर्वोच्च नेत्या झाल्या, आम आदमी पार्टीच्या सर्वोच्च नेत्या झाल्या. म्हणजे मग जे बाकीचे असतील, आतिशी सिंग असतील, संजय सिंग असतील, बरेच नेते आहेत, आता मला नाव आठवना. मी यांनी काय फक्त धुनी भांडीच करायची का, तुमच्या मागच उभं राहायचे का, नेतृत्व नाही करायचं का त्यांनी? आणि तुम्ही प्रश्न कुणाला विचारताय? नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला. अरे कधीतरी स्वतःच्या अंतरात्म्याला विचारा, स्वतः कधीतरी झाकून बघा, आतमध्ये वाकून बघा. 50 दिवस जेलमध्ये होते, मुख्यमंत्रीपद सोडायची वेळ आल्यानंतर स्वतःच्या पत्नीला आणलं, पण आम आदमी पार्टीमध्ये तुम्हाला एकही योग्य उमेदवार नाही सापडले की ज्याला दिल्लीचं मुख्यमंत्रीपद देण्यात यावं किंवा आम आदमी पार्टीचं नेतृत्व त्याच्याकडे देण्यात यावं. आणि तुम्ही प्रश्न कुणाला विचारताय? नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ अशा नेत्यांबद्दल भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारताय. ते एक म्हण आहे आमच्या मराठीमध्ये, स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून. अशा पद्धतीने अरविंद केजरीवाल सध्या कार्य करत आहेत. मित्रांनो, आजच सकाळी भारतीय जनता पार्टीचे नेते देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं आहे की 2029 मध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीच असतील. या बातमीमुळे देशवासियांच्या मनात खरोखर उल्हास आल्याशिवाय राहणार नाही, कारण की आमच्यासारख्या जे मोदींचे फॅन आहेत त्यांच्या सुद्धा मनामध्ये चिंता होती की नरेंद्र मोदी यांनी स्वतः सांगितलं आहे की बाबा 75 वयानंतर शक्यतो राजकीय नेत्यांनी संन्यास घेतला पाहिजे, आपल्या मागे असणाऱ्या तरुण पिढीला संधी दिली पाहिजे. परंतु हे कुठेही म्हणजे नियम नाहीये. ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा भाजप असेल किंवा मोदी असेल यांची मार्गदर्शक तत्व आहेत. परंतु जर एखादा नेता त्याच्या वयाच्या 75व्या वर्षी सुद्धा जर त्याचं सर्वोच्च योगदान देशासाठी पक्षासाठी देत असेल तर त्याला विनाकारण पदावरून किंवा नेतेपदावरून दूर करण्यात काहीही मजा नाही. देशातील जनतेची, देशातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल की मोदींनीच नेतृत्व करावं तर अरविंद केजरीवाल काय किंवा त्यांच्यासारखे हजार इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जर विचारलं तरी त्यांना कुणीही बांधील नाही उत्तर द्यायला. म्हणजे स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं हे बंद करा. स्वतःला मुख्यमंत्री पदाच्या जागेवर पक्षात एक उमेदवार लायक दिसला नाही, तुम्ही स्वतःच्या बायकोला पुढे आणलं आणि तुम्ही काय मोदींना प्रश्न विचारताय? हे सोडून द्या, आधी स्वतःबद्दल विचार करा. 2 तारखेला तुम्हाला पुन्हा जेलमध्ये जायचं आहे. आणि सगळ्यात कहर म्हणजे काय आहे, जनतेला जिथं जिथं प्रचार सभांना जातात तिथं सांगतात झाडू का बटन दबाइए, अगर आपने झाड़ू का बटन नहीं दबाया तो मुझे जेल में ही रहना पड़ेगा, अगर आपने झाड़ू का बटन दबाया कांग्रेस जीत गई तो मुझे 5 तारीख को मैं बाहर आऊंगा. याचा अर्थ काय की बाबा तुम्हाला म्हणजे काँग्रेस आले की तुम्ही परत सगळे मिळून भ्रष्टाचार करणार आणि भारतीय जनता पार्टीला आज नावं ठेवत आहात. अरविंद केजरीवालजी, तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे. 2012 साली तुम्ही पक्षाची स्थापना केली, त्यावेळेस तुम्ही हे आज ज्याच्या बरोबर आहात ना तुम्ही इंडिया आघाडीचे गठबंधन, त्या सगळ्या नेत्यांना सांगितलं होतं मैं हम आएंगे सत्ता में तो उनको जेल में भेजेंगे. आज तुम्ही त्या सगळ्या नेत्यांबरोबर हातात हात करून उभा आहात. थोडी तरी जनतेचं तर सोडा, जनतेची कुठल्याच राजकीय नेत्याला पडलेलं नसतं, पण जरा स्वतःच्या मनाला विचारा. मुलाबाळांची घरादाराची शपथ खाल्ल्या होत्या तुम्ही, कसमे खाए थे आपने आपके बाल बच्चों के, तरी आज तुम्ही त्यांच्यासाठी उभा आहेत. म्हणजे तुम्ही स्वतःच्या मुलाबाळांची काळजी नाही तुम्हाला, शपथ घेताय त्यांच्या खोट्या खोट्या, तुम्ही आमची जनतेची काळजी काय करणार आहे? ज्यांना तुम्ही सांगितलं की आम्ही यांना जेलमध्ये टाकू, आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू, आज त्यांच्याबरोबर तुम्ही भाजपचा विरोध करताय. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप काम करत आहे. ज्यावेळेस 2014 पूर्वी सरकार होतं, त्या सरकारच्या संरक्षण मंत्र्यांनी संसदेमध्ये सांगितलं होतं की बुलेट जॅकेट किंवा गन किंवा बंदुकीच्या गोळ्या घ्यायला सरकारकडे पैसे नाहीत. अशा परिस्थितीतून नरेंद्र मोदींनी आज देश अशा ठिकाणी नेलेला आहे की देशाचं संरक्षण क्षेत्र स्वबळावर आज शस्त्रास्त्रांची निर्मिती करत आहे. आपण हजारो कोटींचे शस्त्रास्त्र बाहेरच्या देशामध्ये निर्यात सुद्धा केलेले आहेत. आज भारताचं संरक्षण खातं प्रचंड बलशाली मजबूत झालेलं आहे. सैनिक आपले आत्मविश्वासाने ओतप्रोत झालेले आहेत. देशाची आर्मी असेल, नेव्ही असेल, वायुदल, हवाई दल, भूदल, जे काही सगळे डिपार्टमेंट असतील ते अक्षरशः how is the जोश, हाय सर अशा जो उल्हासात काम करत आहेत. देशासाठी सर्वोच्च देण्याची तयारी आज देशातील प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. असं असताना तुम्ही स्वतःचं झाकून ठेवताय आणि भाजपचं वाकून बघताय. केजरीवालजी, हे जनता स्वीकारणार नाही. येणारा काळच ठरवेल नक्की जनता कुणाबरोबर आहे. पुन्हा भेटू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.